नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मानिनी आता काव्याची बॅग भरून तिला कुठेतरी घेऊन जात असते. तर काव्या म्हणत असते की काकू तुम्ही हे काय करत आहात, मला घरापा घराबाहेर काढू नका. त्यावर मानिनी म्हणते की काव्या, मी तुला घराबाहेर काढत नाही, माझी चूक मी सुधारत आहे, तुझ्या हक्काच्या जागी तुला घेऊन जात आहे, असं ती म्हणत असते. तर मित्रांनो, मानिनीने काव्याला पार्थच्या रूममध्ये आणलेलं असतं. तेव्हा मानिनी म्हणते की काव्या, मला सर्व सत्य कळालं आहे, आजपासून तुझा वनवास संपला. आणि त्यावर काव्या म्हणते की काकू काय बोलताय तुम्ही. त्यावर मानिनी म्हणते की हो, मला सत्य कळाले, माझ्या सत्वपरीक्षेमध्ये तू पास झाली आहेस, तुझा वनवास संपलाय, तू माझ्या पारच्या पार्थचा कधीही विश्वासघात करू शकणार नाहीस, आजपासून तू माझ्या पार्थसोबत राहा, त्याच्या खोलीत राहायचा. आणि मग काव्या ही पार्थला बोलते, मिस्टर देशमुख मी परत आले तुमच्या आयुष्यात, तुम्हाला चालणार आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की अहो, मी तर पहिल्या दिवसापासूनच तुमची वाट बघत होतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.